परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति निर्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं एकं सर्वादि
परमसुखदं केवल ज्ञान सर्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यं स्थिरं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं गुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
सद्गुरुस्तं नमामि नित्यसुखं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरु गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनाद्रिणादिशय गुरुपरं दैवतं गुरुपरं धर्म नास्ति तस्मै श्री गुरुवे महाराज की जय.
ज्ञानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिशय गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. आनंदाय नमो नमः. श्री सद्गुरु आलमा प्रभुये नमः. श्री बसवेश्वराय नमः. श्री अवधूताय नमः. सद्गुरुचे करिता स्मरण भक्ती मुक्ती सर्व कल्याण नाना संकष्टे विघ्ने दारुण बाधती कालक्रिय.
सद्गुरु महाराज की जय. सद्गुरूचं जर स्मरण केलं तर त्या मनुष्याला सर्व काही प्राप्त होते. भक्ती केली सद्गुरूची मुक्ती प्राप्त होते. सर्व काही धन ऐश्वर्य ज्याला ज्याची जी इच्छा असेल ते सर्व पूर्ण होतात. म्हणजे भक्त स्मरण केल्यावर.
गुरुदास विनवी कर जोडून ग्रंथ सिद्धी न्यावा पूर्ण करावी माया मोह निरसन कृपा करावी दिनावरी.
ग्रंथकर्ता म्हणतात की देवा तुम्हाला माझी विनंती आहे, हा ग्रंथ आहे तो सिद्धीला न्या म्हणून अशी विनंती करू लागले.
गताध्याये निरूपण केले मानवी रचना अवलंबन नरकाया कल्पवृक्ष नामदान निरोपिले नामधारकाशी.
कालच्या अध्यायामध्ये मनुष्य जन्म हा नरदेह जे आहे ते कल्पतरू आहे. कल्पतरू म्हणा या नरदेहाला कल्पतरू समान आहे असं वर्णन कालच्या अध्यायामध्ये सांगितलं.
नामधारकाचा प्रश्न चार पुरुता पुरुषार्थाचे कथन पत्रकार सांगा निवडून गुरुनाथा स्वामिया.
नामधारकाने विचारलं आजच्या अध्यायामध्ये देवाला नामधारक विचारतात की चार पुरुषार्थ जे आहेत ते त्याला त्याचं प्रत्येक प्रत्येक सर्व निवडून सांगा देवा म्हणजे त्याच्याविषयी.
प्रथम धर्म पुरुषार्थ अन्वया तयाची एकी भक्ता निर्णया सावध करी अंतकरण चतुष्टाया तरीचा अनुभव प्राप्ती.
सद्गुरू सांगू लागले बा ऐक म्हणले पहिला पुरुषार्थ धर्म अर्थ काम मोक्ष चारी मधला जो पहिल्या क्रमांकाचा जो पुरुषार्थ आहे धर्म त्याच्याविषयी तुला सांगतो ऐक म्हणले.
धर्माचे पादचारे सत्य विचार निश्चय विश्वास ऐसे चार जाण नामधारका पय.
धर्माला पाय चार आहेत. सत्य शौच दया दान धर्माचे चार पाद आहेत.
तर त्याच्याविषयी तुला सांगतो ऐक बापा. म्हणजे धर्म हा चार पादावर टिकलेला आहे आणि चार पाय त्याचे चार ठाये बरोबर झाले तर तो धर्म आहे, नाही तर तो धर्म लंगडा पांगळा आहे. तर ते धर्माचं पाय चार हात आणि ते कोणते पाय आहेत ते सांगतो म्हणजे.
धर्म धर्म म्हणते समस्त ए परी न कळे तयाचा अंत. महामहाकवी झाले थकित रूप धर्माचे वर्णिता.
सर्व धर्म धर्म म्हणतात, धर्माची धर्माचं वर्णन, धर्माची ख्याती, धर्म सर्वसामान्य हा धर्म म्हणजे एक शब्द सर्वाला परिचित आहे, सर्व धर्म धर्म म्हणतात. पण धर्म काय होय आणि काला म्हणाव धर्म आणि धर्माची काय व्याख्या आहे हे परिचित सर्वाला नाही म्हणजे ते सांगतो ऐक. म्हणजे
धर्म असे बहु कठीण धर्म व्यापिले त्रिभुवन. चौसृष्टी धर्माचे आसन धर्माधारे तरती.
धर्म फार कठीण आहे. धर्म चारी सृष्टीमध्ये व्यापलेला आहे आणि धर्माच्या आधारानंच या चारी सृष्ट्या आणि हे सृष्टी सर्व काय तरते ते धर्म आधाराने तरते. म्हणजे
सत्य धर्माचे प्रथम चरण एकी तयाचे महिमान. सत्यापाशी जगजीवन उभा तिष्ठत सर्व काळी.
धर्माचा पहिला पाय आहे सत्य आणि सत्यापाशी परमेश्वर तिष्ठते म्हणजे त्याच्यापाशी जगजीवन म्हणजे जगाचा जीवन असणारा जो मायबाप दत्तात्रय प्रभू आहे त्याच्यापाशी तिष्ठतात सत्य आहे. त्या सत्यापाशी सत्य नसल तर त्या ठिकाणी ईश्वर राहत नाही.
सत्याप्रता नाही जप ए सत्याप्रता नाही तप. धन्य धन्य सत्य संकल्प अविद्यापासून सोडविया.
सत्या एवढं तप नाही, सत्या एवढा जप नाही, सत्या एवढं काही नाही. सत्या धन सत्य जे आहे तर त्या अविद्येपासून आपल्याला सोडविते असं महान सत्य आहे. असा सत्य संकल्प जर केला तर सत्यापाशी सर्व काही आहे. म्हणजे
सत्यापासे वसे देव हे संत साधू महानुभव. सिद्ध साधक ऋषी मुनी सर्व सत्यापाशी तिष्ठती.
सत्यापाशी देवाची वस्ती आहे. सत्य जिथं आहे तिथं देवाची वस्ती आहे. सत्यापाशी सिद्ध साधू संत महंत हे सत्यापाशी आहे. सत्यापायी सिद्धता आहे त्याची, सत्यापायी संत आहे, सत्यापायी महंत आहे. सत्य नसेल तर सिद्ध होऊ शकत नाही, साधू होऊ शकत नाही, संत होऊ शकत नाही आणि महंतही होऊ शकत नाही सत्य नसेल तर.
सत्याचे आद्वारे तिष्ठती मुक्तीचारी. क्षमा शांती दया वसे अंतरे काय सांगू भक्त सकया.
आणि सत्याच्या द्वारामध्ये चार मुक्त्या तिष्ठतात म्हणजे दया, क्षमा, शांती त्याच्या वस्तीला राहतात, त्याच्या घरी राहतात, नांदतात सत्य असेल तर.
सत्य हा प्रथम चरण व्रत धरिले युधिष्ठिराने, त्या कारणे श्री कृष्ण भगवान साहे झाला पांडवासी.
सत्यव्रत हे युधिष्ठिरानं धरलं, त्याचा पाय आणि सत्य कोण केलं, आधार सत्य आचरण केलं युधिष्ठिरानं. म्हणून त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा त्या पांडवाचं दास्यत्व केलं त्यानं. रथ हाकण्याचं काम सगट अर्जुनाचा श्रीकृष्ण परमात्मानं केलं, ते सत्यामुळे केलं आणि कृष्ण परमात्मा त्याला साहेबूत झाला धर्मराजाला.
अर्जुनाचे धुतले घोडे पंक्तीमध्ये उच्चिष्ट पात्र काढे, ऐशी सत्याची पवाडे काय वर्णिती कर्ण काय कीर्ती वर्णावी.
काय सत्याची करते वर्णावी? सत्यानं देव त्याला तुष्टला, प्रसन्न झाला धर्माला. आणि त्याच्या ठिकाणी धर्मराजाने राजसूय यज्ञ केला, त्या ठिकाणी उच्चिष्ट पत्रवाळ्या काढण्याचं काम श्री कृष्ण परमात्माने केलं. एवढंच नाही तर अर्जुनाचे घोडे सगट धुतले म्हणले. काय सत्याची कुरवडी सांगावं म्हणले.
सत्य आहे मोक्षाचे घरे, सत्याने नासती पातके थोर थोर, ज्ञान भक्ती वैरागे सत्वर सत्य करुणी येती हाता.
सत्य दुसरं काय, सत्य तर मोक्षाचं घरच आहे म्हणजे. आणि मोठे मोठे पाप पाहत ते पाप नाहीसे होतात त्या सत्यानं. आणि सत्यापाशी ज्ञान भक्ती वैराग्य टिकून राहते. सत्य नसेल तर ज्ञान भक्ती वैराग्य टिकून राहू शकत नाही.
सत्याची संगत धरिता प्राणी पावे स्वतंत्रता, माया विद्येची चिंता सर्व नासली जीवाची.
सत्याची जर कास धरली तर या माया मोहाच्या बंधनातून प्राणी पार पाहू शकते आणि याला मग कशाची चिंता राहत नाही. आणि सत्याची कास जर धरत नसाल तर मात्र त्याला आदामदामध्ये मग इकडं ना तिकडं त्याला घोटाळ्यामध्ये खावं लागते, याच्यातून काय त्याची सुटका होत नाही.
सत्य देवाचे मंदिरे पृथ्वी चाले सत्याधारे, रवीशी वायूशी चलन करे ऐसे महत्व सत्याचे.
सत्याचं काय काय महत्व सांगावं? सत्य आहे ते देवाचं मंदिर आहे. सत्यानं हे वायू चललाय, सत्यानं हे सूर्य निघालाय, सत्यानं पृथ्वी स्थिर आहे. पाच तत्व सर्व काय स्थिर आहेत. सत्याने सर्व काय सृष्टीचा व्यवहार चाललाय. सर्व काय सत्य आहे म्हणून हे चालालय, नाही तर डगमगली असती, प्रळय झाला असता सत्य बुडाल्यानं. पण सत्य आहे म्हणून हे सगळं अबाधित आहे म्हणून.
सत्याचा घसरता पाये ते ते प्रगटे अन्याये, सर्वस्वी नासोनी जाये सत्य सत्य त्रिवाचा.
ज्या ज्या ठिकाणी सत्य डगमगलं, ज्या ज्या ठिकाणी सत्याचा पाय घसरला, तिथं अन्याय प्रगट झाला, तिथं पाप प्रगट झालं, तिथं अधर्म प्रगट झाला. म्हणून सत्याच्या आधारानं सर्व काय आहे आणि सत्य डगमगल्याच्या नंतर सर्व काय अन्याय आहे. म्हणजे
किती वर्णावे सत्य महिमान ग्रंथ वाढेल विस्तीर्ण तत्वार्थ संकलित निरूपण संशय निरसना कारणी.
किती म्हणून सांगा म्हणजे सत्याची प्रौढी सांगत बसलं, सत्याचं महिमान, सत्याचं सत्याचं सर्व काही पुरुषार्थ, तर हा ग्रंथ मोठा होईल म्हणजे सत्याची प्रौढी सांगता सांगता ग्रंथाचा विस्तार होईल, म्हणून समजण्यार्थ थोडक्यात सांगितलेला आहे म्हणजे.
एके धर्माचे द्वितीय चरण विचार बोलीचे तया लागून त्याचे एके निरूपण मन सावध करोनिया.
आता दुसरं चरण आहे सत्याचं. धर्माचे चार पायापैकी सत्य, शौच, दया आणि दान. सत्य आणि शौच आहे विचार, हा विचार चांगला पाहिजे. मग आता सत्यापाशी दुसरा पाय आहे तो धर्माचा विचार म्हणजे.
इष्ट मित्र बंधुजन ब्याही जावाई सख्ये सौजन्य मित्र आप्तजन बहीण बहीण कांते सहित जाणप्रिय.
मग आता या ठिकाणी सत्याच्या ठिकाणी दुसऱ्या पाय जे आहे ते विचार आहे. मग याच्यामध्ये विचार मित्र, आप्त, बहीण, गण, गोत, आप्ता, कांता हे सर्व काही त्याच्यामध्ये विचारामध्ये येतात.
या सर्व आप्तवर्गाशी जाण क्षणोक्षणी विचार करून मागील पुढील धरोनी धोरण वर्तणूक करावी.
मग या सर्व आप्ताशी देह संबंधाशी जे काही गणगोत आपल्याला जुटल्या गेलेला आहे, देह संबंधानं जे जे काही आपला परिवार वाढलेला आहे, याला आपण सत्याचा विचार करून याच्या याचा विचार करून याच्याशी विचारानं वागलं पाहिजे म्हणजे. हा विचार आता या ठिकाणी नको करायला पाहिजे म्हणजे विचार विवेकानं वागलं पाहिजे म्हणजे.
असावध वर्तणूक करीत घालती नेऊनी खड्ड्यात या कारणे तुझ प्रत निरोपिले नामधारका.
आणि या ठिकाणी जर हा सावधपणाची जर वर्तणूक झाली, त्या ठिकाणी जर आपला विवेक डगमगला तर आपला खड्ड्यात जायचा काय वेळ लागणार, आपल्या येऊन सगळं खड्ड्यात घालते म्हणजे.
दया पर्जने दया पर्जने सर्वाभूती दया समाने सर्वा सांगून उत्तम गुण सद्गुण पुनीत करावे अनाथ दिन शुद्ध लक्ष्मी पावे तू.
मग आता दयाभाव अंगी ठेवून सर्वाच्या अंगी समसमान भाव ठेवून विचारानं सर्वाला काय करावं तर सदुपदेश सांगावा, सदुपदेश शिकवावा आणि आपणही सदविचाराने राहावं. याने काय होईल तर आपल्याला मोक्षाच्या पदाला जाण्याची आपल्याला सर्व काही सहायता सहयोग त्याचा होईल मुली प्राप्त. म्हणून हे सदविचार अंगी राहिले पाहिजे.
सत्यव्यासनी सदा दुर्जन कुविचार चोर धूम्रपान नाना प्रकारे वाईट लक्षण संगतयाचा टाळावा.
मला असा काय विचार करावा तर हा मनुष्य जन्माला आल्याच्या विचार आल्याच्या नंतर सात व्यसन हात, या सात व्यसनाचा त्याग करून धूम्रपान, आदी सर्व व्यसनाचा आणि जे काही कुसंगतीचे लोक आहेत त्याची संगत टाळून, सप्तव्यसन टाळून जे परमेश्वर प्राप्तीची जे काही साधन आहे तेच केली पाहिजे आणि या सर्वाचा टाळलं पाहिजे, हे असा विचारानं राहिलं पाहिजे.
स्पर्श करू नये करुणी विचार विन्मये सावधपणे वर्तावे जाण नामधारका
याला स्पर्श करू नये म्हणजे हे जे कुविचार आहात, कुबुद्धी आहे किंवा सात व्यसन आहात, याला स्पर्श सुद्धा करू नये, याची संगत करू नये, दुर्जनाची संगत करू नये, याला स्पर्श सुद्धा करू नये, संगतीत राहू नये, सप्तव्यसनाचा शेजार नसावा, अशा प्रकाराने विचारानं वर्तन राहावे म्हणजे.
सुसंगती सदा घडो सुजन वाक्ये कानी पडो कलंक मतीचा झडो विषय सर्वता नावडो पया.
आता या ठिकाणी आपला साधकाला धर्माचे पायाचं चार पादाचं रक्षण करीत असले धर्म कळाल्याच्या नंतर धर्माचं वर्णन या ठिकाणी चालू आहे. सत्य अंगीकारल्याच्या नंतर कुसंगती कदा घडली नाही पाहिजे. कुसंगतीचा आपण त्याग केला पाहिजे, सुसंगती अक्षय घडली पाहिजे, सुसंगतीमध्ये राहिले पाहिजे, सदा सत्य वर्तन अंगीकारलं पाहिजे, अशा प्रकाराने विचारानं राहिलं पाहिजे.
षडरिपु ते जिंकोन सप्तव्यासनाशी त्यागुण दसेंद्रिय केले दमन धन्य साधू ते जगिया.
सहा विकाराला जिंकलं जाणं हे सहा षड विकारात काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार, लोभ, मोह हे काय असे विकारात वासनादी याच्यावर जिंकून विषया विषयासक्त भावनेचा त्याग करून सदा सुविचारानं राहिलं पाहिजे. हा तो दुसऱ्या पायाचं वर्णन आहे विचार.
सत्यवाणी जयाचे सम्यक साधू निवृत्ती तयाचे धोनी अखंड नामाचे तो साधू ओळखावा.
ज्याची सदा कर सदा सदा सर्व काळ सत्यवाणी आहे, जिव्हेला दोष लागू देत नाही, लबाड बोलून जिव्हा बाटवत नाही, सत्य राहते, सदा सर्व काळ सत्यवाणीने राहते, विचारानं राहते, तो साधू ओळखावा म्हणजे. या अशा गुणानं जो अलंकृत आहे, या विचारानं जे वर्तन करते या जगामध्ये मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर, तर ते साधू म्हणून समजावं म्हणजे.
तोचे साधू संते तोची गुरु रूप जाणजेत जयाचे हृदय आनंद सतत तोची साधू जाणजे.
तोची गुरुरूप होय, तेच साधू होय, ज्याच्या हृदयाच्या ठिकाणी अखंड आनंदाचं स्मरण आहे, सत्याचा सत्याची कास आहे त्याच्या अंगी, सत्य सत्य त्याचा डगमगत नाही, त्याचा विचार मलिन होत नाही आणि स्मरण कधी खंडत नाही, तोच गुरु तोच साधू होय म्हणजे.
ऐशिया साधूचे वचने प्रीतीत रावे अनन्य भजनी भक्ती करावी भावे करुणी हेची विचाराचे लक्षण.
आणि मग अशा साधूला त्याच्या ठिकाणी आपण प्रीती धरावं, प्रेम करावं, त्याच्याशी मैत्री करावं, त्याच्याशी चरणवंदन करावं, त्याचे कशासाठी तर आपल्या जीवाच्या हितासाठी म्हणजे.
ऐसे पवित्र घडता संगते शुद्ध वाक्ये कानी पडते कलंकमतीचे झुडोनी जाते विषया विद्या निरशी.
मग अशी जर शुद्ध संगत आपल्याला प्राप्त झाली तर सर्व काही अं, कानामध्ये जे त्याच्या काय कडून त्याच्या वाणीतून जे काही आपल्याला बोध प्राप्त होते तर आपला जीवाच्या उदाहरणाच्या आणि देवाच्या विषयीचीच महात्म आणि सर्व काही आपला जो काही वासनेचा मोहाचा जो मळ आहे, जे काही सप्तव्यसनेचा शेजार आहे, याचं सर्व काही खंडन करण्याचं बोध वाक्य त्या चांगल्या संगतीकडून आपला प्राप्त होते. त्याच्या संगतीने आपल्या जीवाचा सुद्धा उद्धार होते. म्हणून अशाचीच संगती केली पाहिजे, म्हणजे जो सत्य आहे त्याची.
खळ म्हणावे कोणासे एकी तयाचे लक्षणासे नाना कुतर्क वर्ते वादासे साधू संताचा छेड करिया.
मग आता हा सत्य सत्याचं झालं, साधूचं संताचं बोलणं झालं, साधूचं खळ कोणाला म्हणा दुर्जन नाना कुतर्कवादी विवाद वाद विवाद करते, नसलेलंच चेष्टा करते, नसलेलंच आभाषण करून त्याची सदैव कुटाळका निंदा करणं हे त्याचा
साधू साधूला छेडते.
हे त्याचा परिगुण त्याच्या अंगी राहते. आणि साधूला सतत छळण करायचं, त्याला त्याची हेडसाळणी करायची, छळण करायची, टिंगल करायची, त्याची टवाळी करायची, ही त्याच्या अंगी गुण राहते कळाच्या अंगी.
विश्वास कोणाचा न धरे सदा सर्वदा कपट अंतरी सदा मंगळ आमगळ शरीरे अशुद्ध वाणी उच्चारी.
कदाच कोणाचा विश्वास नाही, अमंगळवाणी वाचा कवा शुद्ध नाही, साधू संताला छेडल्याशिवाय त्याला विश्रांती, त्याला आनंद प्राप्त होत नाही. असं हे दुर्जनाचं लक्षण म्हणावं, याला खळ म्हणावं म्हणते.
आई बापाचा द्वेष करे वनिते ठाई प्रीती धरे वडिलाचे वचन आवेरे वीट मानित सर्व काळ.
आणि कोण्या कोण्या गोष्टीचा त्याला उल्हास आहे तर म्हणजे आईबापाचा छेड करते, आईबापाला तिरस्कारते, आईबापाला दुःख देते आणि आपल्या पत्नीशी फार प्रीतीने राहते, वनितेशी फार प्रीतीने राहते, वनितेच्या गणगोताशी प्रीतीने राहते. आणि मग जे काय साधू संत आहात स्वतःशी त्याच्या आईबापात या सर्वाचा तिरस्कार करते, धिकारते त्याला, असं त्याच्या अंगी गुण राहतात दुर्गुणाच्या अंगी.
मच्छराचे प्रते बहुते नट नाटे गायनी आती प्रीत निंदा करी अहोरात्रे भक्त अभक्त न कळी.
आणि मच्छराची त्याला फार प्रीत, कोणाचा तिरस्कार करण्याची, कोणाची निंदा करण्याची, कोणाला कमी उन बोलण्याची, गायन कळा गाण्याची, नटनाट्य करण्याची आणि चित्रविचित्र विभत्स वर्तन करण्याची, अशी त्याची त्या कळा दुर्जनाची अवस्था आहे. म्हणजे
ऐशा खळा संगे वर्तन वेळ काळ समय पाहून धीर धैर्य चातुर्य करून युक्तीने आचरण करावी.
मग आपल्याला जर अशा खळाचा सामना करायची वेळ आली तर या खळाच्या धीर गुण गंभीर वर्तन पाहून, वेळ काळ पाहून सावधानतेनं त्याच्यापासून आपला जो काही थोडा भावचा त्याच्या जर संगत घडली, त्याचा जो प्रवास कटायची वेळ आली त्याच्यासोबत, तर आपण आपल्या चातुर्यानं त्याच्यातून निसटून गेलं पाहिजे. म्हणजे
क्षत्रियाचे हातातून जैसे सिंह जाय निघून, मागे पुढे विचार करून उडान घाल घालीत कसरी.
मग अशा या खळ दुर्जनाला आपण हुजत घालून बसू नये मुमुक्षकांना, साधूजनांना. का तर हे दुर्जन उरपाट्या तिरपाट्या बोलण्यामध्ये पटायत राहतात आणि याची वाचा काही कधी शुद्ध राहत नाही. म्हणून जसं क्षत्रिय जसा राजा राहते आणि ते शिकारीला गेल्याच्या नंतर सिंहाची शिकार करण्यासाठी त्याला बरंच राजा अनुसंधान लावून, नियम लावून त्याचा त्याची शिकार करण्याचा प्रयत्न करते. पण चपळ असणारा सिंह राजाचं मन ओळखून त्याचा सर्व बेत जाणून त्याच्या तावडीत न पडता निसटून जाते. त्याप्रमाणे या खळ दुर्जनाच्या संगतीत न पडता साधू संतान चांगल्या वृत्तीच्या मनुष्यानं स सदवर्तीच्या सात्विक विचाराच्या मनुष्यानं निसटून गेलं पाहिजे त्या सिंहासारखं.
विद्वान शास्त्रे पंडिते निष्कपटी सद्भक्त सर्व धर्मा समान रत सदा भजनी निमग्न.
जे कोणी विद्वान आहात, पंडित आहात, सद्भक्त आहात, भगवत भजनामध्ये रत आहात, सदा सर्व काळ भजनामध्ये रत आहात, अशा लोकांना या खळ दुर्जनापासून संगत त्याची टाळून बाजूला निसटून गेलं पाहिजे.
ऐशिया विद्वान धार्मिकापाशी भाषण करावे नम्रतेशी, द्यावे घ्यावे शुद्ध लक्षणासे आपुले तास्त कृपे.
मग जे कोणी विद्वान आहात, सत्वगुणी आहात, जे काही देवाचे नाम स्मरण करणारे आहात, सत्य वागणारे आहात, याच लोकांशी संभाषण करावं आणि याच लोकांच्या संगतीमध्ये राहावं, तेणेकरून जेणेकरून आपल्या जीवाचं हित होईल आणि दुसरी काय हानी होणार नाही आणि आपल्याला त्यांच्या संग पापाचा लेश घडणार नाही, पापाचं खंडन होईल त्या संत पुरुषाच्या संगतीत राहिलं तर. म्हणून त्याची संगत केली पाहिजे. म्हणजे
अंतर्बाह्य शत्रूचे लक्षण षडरिपु षडविकार जाण, या अंतरशत्रू लागून वैराग्य ज्ञान बळे करून जिंकावे.
खरं तर बाहेरल्या शत्रूपेक्षा अंतरातले शत्रू बलाढ्य हातात. म्हणून प्रत्येकानं ज्ञानाच्या बळानं, विवेकानं अंतरातले शत्रू मारले पाहिजेत. ज्ञान बळानं, ज्ञानाच्या बळानं. जे सहा विकार हे शस्त्रू आहात आपले, आपल्या हा हा मग वैराग्याच्या बळे ज्ञान भक्ती वैराग्य याच्या बळानं हे जे आपल्या सूक्ष्म मध्ये जे शस्त्र आहात, सहा विकारी शस्त्र आहात, काम आहे, क्रोध आहे, मद आहे, लोभ आहे, असा जो एक शत्रूचा जो सहा विकाराचा जो पगडा आहे सहा शत्रू, ते शस्त्रू आपण मारले पाहिजे.
वैराग्य ज्ञान बळे वैराग्याच्या ज्ञानाच्या एक वेळ बाह्य शस्त्रू होता विश्वास न धरावा तत्वता, रणांगणी मागे सरता धर्म होई.
एक वेळ समोरच्या शत्रूला मारता येईल, की बाबा त्याचा वार चुकवता येईल समोरच्या शत्रूला, पण हे मधात लपलेले शत्रू घात करतील कवा सांगता येत नाही, याचा विश्वास धरता येत नाही. म्हणून अंतरातले शत्रू शोधून मारले पाहिजेत म्हणले.
शत्रू संगे वर्तन करून लीन होऊन धैर्य सोयरे धरून सन्मुखासावे सावधे.
मग आपला शत्रू आहे, आपण त्याच्या संग आपलं त्याचं युद्ध चालू आहे, तर त्या ठिकाणी त्याच्या संग थोडंच
प्रेमान
प्रेमानं राहते आणि नरम राहते, त्याच्या संग लीनतेने राहते का? जमत नाही. तर त्या शत्रूवर आपले विजय मिळवण्यासाठी आपल्याला तिथं प्रेमानं राहत न राहता त्याला क्रोधानच त्याला उत्तर दिलं पाहिजे, त्याला हरवलं पाहिजे. हे आपल्या अंगी ते शत्रू हरवण्यासाठी युद्धात उतरल्यावर हे त्याने केलं पाहिजे.
रणांगणे मागे सरता ने लीन होऊन सरता रणांगणे मागे सरता तया होय अंधपाता या कारणे एकी भक्ता विचार करून वागावी.
युद्धाच्या ठिकाणी ज्यावेळा युद्ध आहे, जसं की आता आपले सैन्य देशाचे सीमेवर लढले, त्या ठिकाणी युद्ध चालू आहे, परक्याचं राजाचं परकीय क्षेत्र आपल्यावर चालून आलेलं आहे, त्याच्या संरक्षणाखातर आपले सैन्य त्या ठिकाणी लढत आहे. तर ते युद्ध करीत असते वेळेस रणांगणातून मागं जर ते सैनिक फिरला आणि पळून गेला रण सोडून, तर त्याला अर्धपाताला नरकाला जावं लागते. म्हणजे त्याला त्या ठिकाणी शत्रूला मारलं पाहिजे किंवा स्वतः आपण मेलं पाहिजे, परंतु ते युद्ध असते वेळेस युद्धातून मागे पळून गेलं नाही पाहिजे. हे धर्म आहे त्या ठिकाणचा, आणि तो धर्म पाळण्यासाठी आपला जीव गेला तर काय, त्याला तर रणांगणामध्ये रडता रडता तो त्याचा आत्मा त्याचा जीव जरी गेला, तो युद्धा त्या ठिकाणी धारार्थी जरी पावला तरी त्याला मोक्ष प्राप्त होईल, मात्र पळून गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याला नरकाला जावं लागते. म्हणजे
काया वाचा तन मन धन गुरु चरणी अनन्य शरण अहिर्निशी भजनी निमग्न अखंड नाम सम्रावया.
मग आपण आपल्याला दररोज आपल्या जीवनामध्ये आपल्याला संघर्ष करावा लागत आहे. या आंतरिक शत्रू, आपल्या अंतरातले जे शत्रू आहेत याला मारण्यासाठी आपलं मन आहे, वासना आहे, बुद्धी आहे, या ठिकाणी सहा विकार आहेत. तर काया वाचा मन बुद्धी तन मनानं सर्व काही धनानं याचं निरीक्षण करून या शत्रूचा सामना केला पाहिजे आणि या शत्रूवर आपण विजय मिळवला पाहिजे. या शत्रूच्या पळून गेलं नाही पाहिजे किंवा या शत्रूच्या अधीन नाही झालं पाहिजे. म्हणजे
गुरुशी जे दूषण लाविती नरे त्याची न चुके धारे तो अज्ञान तंब अंधकारे सर्वस्वी नागवला.
आणि जे काही मनुष्य जन्माला येऊन गुरु केल्यावर आपण त्या ज्या गुरुला कोणी दूषण लावतात, दोष लावतात, त्याला तम अंधकार अज्ञानामध्ये पडावं लागते, नरक घोर त्याला भोगावं लागते. म्हणजे म्हणून गुरुला दोषण दोष लावण्याचं अधिकार शिष्याला नाही. म्हणजे
गुरु जे मार्ग निरोपिते परिसावे एकचित्ती, जे गुरु आज्ञा भंगिते ते न तरती ते न तरती सर्वथा.
जे काय गुरु मार्ग सांगतील, आपल्या निज उपदेश जीवहिताचा उपदेश सांगतील तो आपण ऐकला पाहिजे. आणि जे कोणी गुरुची आज्ञा उल्लंघन करते तर त्याला अधपाताला जावं लागते. म्हणजे
आणि ते जे मार्गे ते त्यागी असंग, गुरुवचने निशंग होई अखंड स्वरूपी.
जे काय दुसरे मार्ग हात आणि तिचे मार्ग हात ते मार्गाचा त्याग करून गुरुवचनाच्या ठिकाणी विश्वास ठेवून निसंग होऊन गुरु जे सांगतील त्या वचनानुसार आपण वर्तन केलं पाहिजे. म्हणजे
पुरुषाचे द्विगुण स्त्रियासती कामाधीन, तिच्या अंगी चतुर्गुण जाण नामधारका पै.
आता पुरुषाचा द्वि एक गुण आहे तर पुरुषामध्ये काय दोन गुण दुई गुण आहेत म्हणजे दुप्पट, पण त्याच्या त्याला विश्वे काम अंधपणाची वासना पुरुषामध्ये आहे, हा दुई गुण झाला त्याच्यामध्ये आहे. परंतु स्त्रीला तर त्याच्या पलीकडे चार गुण आहेत, म्हणजे याच्या पलीकडे चार गुण आहेत त्याच्याकडे, त्याच्या अंगी याच्या चौपट आहे, ते हे दुप्पट आहे तो ती चौपट आहे.
सायास षडगुण नाना अलंकार भूषण, चित्र विचित्र वस्त्र परिधान, विषयाचा छंद भारी असे.
मला त्या ठिकाणी कसा आहे, हा पुरुष तर द्विगुणी आहे, आपण एका गुणात एक जागे दुसरा गुण आहे पाहिजे थोडासा श्रृंगार करील, पण चार पटीने अधिक तिने श्रृंगार करते आणि कामांध विषयांध होऊन त्याच्या वासनेमध्ये लुप्त राहते. चांगलं दिसलं पाहिजे, चांगलं नटलं पाहिजे, हा गुण आहे. आता हे तर सांगण्याचं हे कारण एकच आहे की बाबा या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे, स्त्री आणि पुरुषांना सावध राहिलं पाहिजे, या कामाअधीन न होता परमेश्वराचं स्मरण केलं पाहिजे. विवेक आता दुसरा पाय चालू आहे धर्माचा विचार, हा तर ते विचाराच्यासाठी एक गोष्टी या ठिकाणी सांगावं लागत आहे. म्हणून हे असं आहे फसवेगिरी, यांना दोन गुणी आहे तर ते चार गुणी आहे, चार गुणी याच्यापेक्षा चार पटीने ते जास्त संगार करते, जास्त वासना काम वासना राहते असं सांगत आहे. मग या याच्यात काय घेतलं पाहिजे आपण, तर बाबा याच्यातून आपण सावध झालं पाहिजे आणि परमेश्वरी भजनी आपण लीन राहिलं पाहिजे. यासाठीच प्रभूचा सांगण्याचा अट्टाहास आहे देवाचा. उर्वरित भाग उद्या होईल, तोपर्यंत आनंद देवदत्त सद्गुरु महाराज की जय.
आनंदाची आरती ज्योती
प्रेमाच्या नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, ध्याती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव सर्वातीतानंद सर्वाचे सारे आकार निराकार पराऊन मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडिया ब्रह्मांड
सद्गुरु स्वरूपा जय देव. पर ब्रह्म केवळ.
जय देव जय देव.
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळ्या
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज जगमित्र बाबा की जय.
गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
दत्तात्रेय महाराज
दत्तात्रेय महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता देवा देता.